दिल है के मानता नहीं. लेखक द्वारकानाथ संझगिरी. मी गाडी चालवत होतो. बाजूला बायको होती आणि तिनं मोबाईल चाळता चाळता बातमी दिली, आमिर खान यानं दुसरा घटस्फोट घेतला. हिंदी सिनेमातल्या शॉटप्रमाणे मी कचकन गाडी थांबवली नाही. किंबहुना माझ्या चेहऱ्यावरचे भाव प्रदीप कुमार एवढे निर्विकार होते. फिल्मी माणसाचा घटस्फोट आणि सेट झालेल्या रोहित शर्मानं विकेट देणं ही मला पेट्रोलचे भाव वाढण्याएवढी सामान्य बातमी वाटते. का नाही वाटणार? आपल्या रेखाला आपला हा शब्द आपला सचिन, आपला अमिताभ या मर्यादित आपलेपणातूनच घ्यावा. तर आपल्या रेखाला एक सख्खी आई आणि तीन सावत्र आई होत्या. इथं फक्त अधिकृत आईचा विचार केलाय. किशोर कुमारनं चक्क चार लग्न केली. त्यांना योगिता बालीबरोबर केलेलं लग्न केवळ व्हॅकन्सी झाली आणि ती भरलीच पाहिजे या नाईलाजापोटी केलं. आशा पारेख म्हणते, तिला आमिर खान हा या पिढीमधला देवानंद वाटतो. पण देवानंदनं लग्न एकच केलं. मला कोणीतरी सांगितलं की देव आनंद आणि बायकोचं नंतर नंतर पटायचंच नाही. ते एकाच घरात वेगवेगळे राहिले आणि फक्त रोज जेवायला डायनिंग टेबलवर एकत्र येत. पण त्यांनी घटस्फोट घेतला नाही. मला फक्त एका गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की चिकणा आमिर सलमानप्रमाणे सुंदर मुलीच्या प्रेमात का पडला नाही? सलमान हिऱ्याच्या ढिगातून कोहिनूर शोधून काढतो. आमिरचा कल सौंदर्यापेक्षा बुद्धीकडं आहे असं मला सांगण्यात आलं. बहुधा मादाम क्युरी केवळ या काळात जन्माला आली नाही म्हणून मिसेस आमिर खान झाली नाही. आणि सलमानचा बुद्धी या गोष्टीशी काय संबंध आहे? सलमान बुद्धिमान असेल तर आमिर खान सर आयझॅक न्यूटन आहे. मला एक कलाकार म्हणून आमिर खान बुद्धिमान वाटतो. पाणी फाउंडेशनसारख्या कार्यातून तो सामाजिक जाणीव दाखवतो. पण त्याच्या या घटस्फोटानंतर माझा त्याच्या बुद्धीबद्दलचा आदर द्विगुणित झालाय. त्यानं माझ्या घटस्फोटाविषयीच्या सगळ्या कल्पना उलट्यापुलट्या केल्यात. मला असं वाटायचं की नवऱ्यानं दुसरा घरोबा केला किंवा बायकोनं आणि कोणाला डोळा मारला किंवा तीव्र मतभेद झाले, काही शारीरिक प्रॉब्लेम्स झाले वगैरे वगैरे की मग घटस्फोट होतो. आनंदाच्या झोपाळ्यावर मुलाला मध्ये ठेवून हातात हात असताना आणि उंच झोका घेताना घटस्फोट घ्यावासा वाटणं हा क्रांतिकारी कॉन्सेप्ट आहे. हे मी नाही सांगत, तो सांगतोय. आमिर खाननं दिलेल्या निवेदनात तो म्हणतो, गेल्या पंधरा वर्षात आमचा एकत्रितपणे घालवलेला प्रत्येक क्षण आनंदात गेला. आमच्या नात्यात विश्वास, प्रेम आणि आदर वाढतच गेला. आता एक नवा अध्याय सुरू करू आणि त्यात आम्ही नवरा बायको नसू.
निव्वळ आनंदाच्या अजिरण्यापोटी दिलेला हा घटस्फोट आहे का? वर तो सांगतो, आम्ही आमच्या मुलाचे म्हणजे आझादचे सहपालक असू, कुटुंब म्हणून एक असू, सिनेमा, पाणी फाउंडेशनचं काम एकत्र करू. म्हणजे मग फक्त शयनगृह बदललं का? बरं, हल्ली एका शयनगृहात असायला नवरा बायको असावंच लागतं असंही नाही. म्हणजे हा मानसिक घटस्फोट आहे का, की इंटेलेक्च्युअल, की आध्यात्मिक? घटस्फोटावर अधिकार असणाऱ्या एलिझाबेथ टेलर हिला सुद्धा ही कल्पना सुचली नव्हती. तिने एका नवऱ्याशी दोनदा लग्न केलं, पण असा घटस्फोट घेतला नाही. दुःखाश्रू असतात तसे आनंदाश्रू असतात हे माहीत होतं. माणूस दुःखात बेशुद्ध पडतो तसा आनंदातही पडतो हे पण ऐकलं होतं. पण आनंदाच्या ताटावर बसून एकमेकाला घास भरवत असताना घटस्फोट देतात हे आमिर किरणनं शिकवलं. आता बायकोला आनंदात ठेवावं की नाही हा यक्ष प्रश्न माझ्यापुढं उभा राहिला आहे. बायकोच्या वाढदिवसानिमित्त सोन्याचा दागिना घ्यायचा विचार करत होतो, हम्म, पण मी तुर्तास बेत पुढं ढकललाय. दिल है की मानता नहीं. लेखक Dwarkanath Sanzgiri. Mobile number nine eight two zero one nine seven nine eight three. अभिवाचन Datta Sardeshmukh. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.